बा मी पहिल्यांदाच घेतला काढा.
ए बा तू ए ए बा अरे मी झाला आता येते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे नवीन एका व्लॉगमध्ये स्वागत आहे. आता मी आज शिव्या खाण्याची शक्यता आहे, कारण की मी ह्या तिघींना पण घेऊन चाललोय. हे रुक्मिण चल की,
मम्मी खवा
नाही का चल की ग चल.
हो मागं ना ती आता पटकन पुढं अगदी अगदीला पाहिजे डुकरांचं बरोबर ये की आता पळ दस मुसया उलट खुरप धरून खुरप.
हो बाई, चल. येडं नुसतं पोरगी. पोरगी येडा डोक्यात आहे.
हा
ते मग आहे ना.
त्या पातळ जाग्याला मग हरभरा काढते. हा बस तिथं तेवढं सगळं काढ.
मम्मी पण खुरपू लागू का?
हा मका नाव दे काढ.
मम्मा का आली तिथं लई? हा तसलं आहे ना.
ए अरे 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 देवाई पोरं ये आता पटकीना लसूण आहे आधी त्या पाय येत नाही देता येत नाही पाय रे बाबा.
लसूण आहे वय.
त्या बाळाने एक तो दोन ह्याच्यावर पाय दिला वाकवलं खाली, तो पण लय ह्याच्यावर दिला. काढ दे सगळं.
हे मम्मी खुरप तू.
पुढे येऊ नको, पुढे येऊ नको.
ए बा मला दाखव ग.
अरे हरभरा आहे आधी काढते तू.
नाही बाबा, इथं काय
ती मोकळ्या जागेत त्याला बसवले, तिला मोकळ्या जागेत बसवले.
हा मग मी हळूहळू करतो असं असं.
हरभर एक तर लय पातळ झालं.
हा लय पत्ता पाय ठेवून शकायला लागले पोरांना तर.
लय पातळ. हा त्याची आहे ना ही माझ्या पुढं असा पाहिजे सगळा.
हा हा हा
हो दाट इथं मध्ये आपल्या दोघांमध्ये.
कुठला ही वय?
हा तसं दाट पाहिजे.
हा हा हा
अरे हरभरे बसलेल्या जागा खुरप सगळे लय राहिले.
मम्मी बघ गाय हरभर आत्ता दिला मग आता
हा अर दिला की पाय. हा थांबव तिथंच तिथंच थांबवली.
दिला पाहिजे ना पण हरभरा.
शेतातून आधी
हा
आम्ही सगळ्यांनी नुकसान केलं.
पण हरभरा झाले ना.
बाई तू बाळ बसले तिथं बस,
मम्मी ग
तू इकडे ये.
तू लसूणच तोडवलाय.
हे गपकी, सारखं सारखं नुकसान काय करते? <laughs> हा हान मम्मी तुला. हो का बागेश्रीने राख आणली तर राख त्याला वतायचे कशाला?
खाली वाक.
खाली का खूप देऊ का
खाली
अशी
झालं उधळून गेलं खडं खाली पडलं बाबा.
असं जास्त लागायचं.
मेन ती पोपटा खाली पडला बाई.
खाली बसून टाक बा.
मग इथं येतील मग तिथं तर.
नाही ते हिच्याकडे पोरे बरं गाई बा लावते बघ उधळून आता वरडायला लावून.
थांब.
मी झालं आता येते आमच्या अंगावची. थांब थोडी येऊ दे.
आणि इकडं येते का ते टाकायला? वर उधळायला लागली पोरं.
बाळा येत बाळा येत नाही तुला. तू उधळूची जाते तिला लय मार. तिथे टाक टाक तिथं आहे ती टाक त्याला.
सांगायला सुरू आहे ना.
आता आम्ही बोरं काढत आहोत. बोरं आहेत का बघूया. ताजी ताजी म्हणजे खराब नाहीत ना?
नाही वर आहे तिला.
ह्याच्यातनी चालायला लय भारी वाटते, चिखल आहे त्यातनी चालायला.
चलिया. हो का, ही मिरच्या, ही ही छोटे छोटे वाले ते ना, ही समजा मिरच्या आल्या त्या मम्मीने भाज्या लावल्या. इथं कोथमीर, कोथमीर इथनं स्टार्ट आहे. समधी कोथमीरच आहे ही. ही कोथमीर आहे. आता इथनं शेपू पुढं, इथं मध्ये कोथमीरच आहे. इकडं कदंडाला लावली तिथं शेपू आहे. ही समधी शेपू शेपून इथनं हे कोथिंबीर आहे. इथं मेथी सुरू, इथं शेपू संपली, इथं मेथी सुरू झाली. ही मेथी समधी लावली मम्मीनं आणि इथं कोथिंबीर संपली. तिथं लसूण आहे आणि हरभरा ह्या समजा ह्याच्यात आहे. आणि भाग्यश्री काय करते? जर दमन खाली ही बघून हरभरा नाही तोडवशील.
बघूनच कळते, बघूनच कळते मला दिसतो.
हम्म, भाऊ तिथे काय करते बघू चला. शांत
त्याला काहीच करायचं.
हे मग ही लय बारका हरभरा आहे हो.
हा उभं लागला
कोणी तर हलवलाय की पण फोन
पाण्यानं हल्लाय ना.
मग तेवढं चालतोय
हम्म. तेव्हा माती ढकलाय रोपाला लावली येते म्हणजे इथलीच हळूहळू ढकल की त्याच्यात कडेची ढकल ती बाजू ढकल तशी.
असा.
हम्म बस.
मम्मी मी पलीकडच्या साईड बसू का मग? असलं काढतो बसून बसून उपसून, फक्त हरभरा नाही काढत का मी इथलं काढतोय.
हम्म.
हे असले गवत उपसून आज मी पण शेतकरी बनलो. होय,
पप्पा सोडून
आपण शेतकरी नाहीत काय मग? अरे मग त्याला काय असतं, पोरां खुरपलं काय वाईट आहे? खुरपायला काय उपसायला लागलं अगं.
मम्मी.
आलं आलंच नाही.
हा
ही लावली.
कुणी मम्मी लय गवात आहे यात.
हम्म.
मग उपसून इथेच टाकायचं
बघा भाऊ, हरभरा काढशील.
नाही हरभरा बघा, नाही तर खरंच निघत नाही, निघत तसं. मी मला कळतंय आता हरभरा काय आहे आणि गवत काय आहे समजायला लागले. म्हणून सगळं गवतच आहे ह्यात, हरभरा नावाचं पण नाही, कुठं तर आहे.
समजा पुढं हरभराच आहे.
हो ही गवतच आहे.
आता घालायला नाही जात खाली कापल बरं कापते हराळे.
काय बोलते?
निघा नाही काही.
हा
किती खोदलं या तो.
हे लय आतमध्ये आहे मम्मी.
ते हराळी हराळी. आता मी बसते.
ए बाळ्या इकडे
बा मी पहिल्यांदाच घेतला ही काढा.
ए बा तू ए बे बा अरे अरे मका उपस
मम्मी जा.
समधी काम करते ती आणि मला व्हिडिओ काढायला
मका कशाला उपसते
कुणी
लावला.
बर मका काय उपसायची गरज आहे?
एकटीच बसली इथं निवांत.
तूच म्हणलं.
मका आहे बा ती मका.
अगं इथलं काढायला सोडून मी बसली निवांत करते.
मका असली कना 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 कना
मका काढ नको.
माझ्या ददून
बाया तू नको काढू मग का.
कधी तुमच्या.
मग माझी मीच करत होती ना, बोलवलं होतं काय तुम्हाला?
मी पण नाही करत.
न करू
सांग काय करी.
नाही सांगत मला पण काय सांगायचं
हा जेवण बनव, जेवण दी म्हणायचं नाही.
सांगते.
काय सांगायचं नाही, माझी मी करते. तुला सांगतच आहे बघतो तुला तर वाटते त्या रुक्मिणीवाणी मलाच सांगते ती.
मित्रांनो ह्या दोघे आल्यात, फक्त खुरपा आणलंय पण खुरपत काहीच नाहीत, फक्त बोर खायला आलेले आहेत. हो मम्मी खुरपते, गाई खुरपते, ह्या दोघी निवांत खात बसलेत बोर.
रविवारी आण.
अगं तिकडच्या भक्तीला देतो.
रविवारी किलो भर आणू. हा
ही खुरप वीस काढायचं खुरपून खुरपून मोजून जाते खाली असा त्याच्या खाली मग ते आणि किती हो
हा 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 इथं लय ती पातळ आलाय.
हा जिथं पत्ता तिथंच टाकायचं.
हम्म.
लय काढलं की आधी हरभर तू तो पडेल ते सुकलेलं काय निघलाय
हे काय बोलतेय?
ही
इथं पाया बसते हा हा तो निघलाय आहे का?
ही नाही रे पाय दिलाय ना. ओ निघला यार.
रा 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 ए पोरा
ए भाव.
काय रा तू.
कुठले कुठले काढले बघ बर.
बघ बाई रुक्मिण.
मित्रांनो खुरपायला येत नाहीये वल्ला असल्यामुळं आता रविवारपासून पुन्हा खुरपणार आहे आणि जिथं राहिलंय तिथं हरभरा आणून टाकणार आहे.
काय मला एक बोल काढ. आ बाबा हाय बाबा.
माझ्याकडे दाखवते काय मम्मी बोर पाडायला लागली. हा मम्मी हा <laughs>
ए बाबा भाव शिक्ष बघूया का?
दाखव. अगं बाळा ही फुसकाय ग, धडकतंय आणि फुटतंय, त्यामुळं निघत नाही.
घे कुठलं तिथं नाही टाकायचं, थांब.